शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम आपण तुती लागवडीसाठी जमीन निवडत असताना आपण अशा पद्धतीची जमीन निवडायची आहे ज्या जमिनीमध्ये आपण जास्त कीटकनाशकचा वापर केलेला नसावा किंवा जास्त तणनाशकचा वापर केलेला नसावा. जसे की जर आपण आपल्या जमिनीमध्ये सोयाबीन, तूर किंवा आपण भाजीपाला वर्गीय पिके घेत असाल आणि अशामध्ये जर आपण कोराजन, फेम, ॲम्प्लिगो, ट्रेशर, डेलिगेट असे जे आंतरप्रवाही कीटकनाशक जर जास्त प्रमाणात जर वापरलेले असतील तर अशा जमिनीमध्ये जर आपण तुती लागवड केली तर त्या जमिनीमध्ये आपल्याला पुढील 2 ते 3 वर्षांपर्यंत विषबाधा जाणवते. त्यामुळे आपले जेव्हा आपण बॅच घेतो तेव्हा एक तर आळ्या पाणी सोडून मरतात विषबाधा होऊन, किंवा आळ्या कोश बनवत नाहीत किंवा कोश बनले तर ते पोचट बनतात. त्यामुळे आपण तुती लागवड करताना अशी जमीन निवडायची आहे ज्या जमिनीमध्ये आपण या सर्व कीटकनाशकचा कमी प्रमाणात वापर केलेला असावा. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण तुती लागवड करत असताना आपण कोणत्याही जमिनीमध्ये लागवड करू शकतो, ज्यामध्ये आपण काळीच्या जमिनीमध्ये लागवड करू शकतो, मुरमाड जमिनीमध्ये लागवड करू शकतो, तांबड्या जमिनीमध्ये लागवड करू शकतो किंवा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये लागवड करू शकतो. लागवड करताना आपण कोणत्याही जमिनीमध्ये लागवड करू शकतो. तुती प्रत्येक जमिनीमध्ये चांगल्या प्रमाणात येते, फक्त अंतर ठेवताना कमी जास्त अंतर आपल्याला ठेवावं लागतं. ही काळजी आपल्याला तुती लागवड करताना घ्यावी लागते. शेतकरी बंधूंनो, तुतीची लागवड करत असताना आपण दोन प्रकारे लागवड करू शकतो. एक म्हणजे रोपांद्वारे लागवड करू शकतो आणि दुसरं म्हणजे कांडी पद्धतीने लागवड करू शकतो. शेतकरी बंधूंनो, जर रोपांद्वारे लागवड करत असाल तर आपल्या पहिली बॅच घ्यायला सरासरी 2.5-3 महिन्यांमध्ये आपली पहिली बॅच घेता येते आणि जर कांडी लागवड केली जमिनीमध्ये तर सरासरी आपले पहिले 6 महिने आपले पाला येण्यासाठी जातात, म्हणजे 6 महिन्यानंतर आपण पहिली बॅच घेऊ शकतो. त्यामुळे दोन्हीपैकी रोप लागवड हे 100% सक्सेस आहे, कारण त्यामध्ये मर कमी होते, लवकर फुटवा निघतो, त्यामुळे रोपांद्वारे लागवड केलेली सक्सेस राहते. त्याऐवजी जर आपण कांडी पद्धतीने लागवड जर केली तर कांडीला फुटायला वेळ लागतो, तसेच कांडीमध्ये मर ही जास्त प्रमाणात होत असते. म्हणजे जर आपण 100% काड्या लावल्या तर 70 ते 80%च काड्या आपल्या उगवतात. त्याचऐवजी जर आपण रोपं लागवड केली, म्हणजे जर आपण 100% रोपं लावली तर त्यापैकी 90-95% रोपं हे आपले 100% फुटतात. त्यामुळे रोपांद्वारे लागवड केलेली ही सक्सेस राहते. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण लागवड कधी करू शकतो, तर शेतकरी बंधूंनो, जर तुम्ही रोपांद्वारे लागवड करू इच्छित असाल तर आपण जूनच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडल्यानंतर लागवड करू शकतो. म्हणजे आपण सरासरी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पहिली बॅच घेण्यास मदत होते. किंवा जर आपण हिवाळ्यामध्ये तर तुतीची लागवड केली तर आपल्याला जूनपासून बॅच घेता येते. त्यामुळे जर आपण हिवाळ्यामध्ये लागवड केली तर ती पण फायद्याची राहते. ज्यांच्याकडे पाण्याचा सोर्स आहे त्यांनी हिवाळ्यामध्ये लागवड करायला हरकत नाही, कारण हिवाळ्यामध्ये आर्द्रता ही जास्त असते आणि मॉइश्चरमुळे जमिनीमध्ये ओलावा जास्त असल्याने आपले कांड्या किंवा रोपं हे 100% उगवण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, मी सध्या लागवड केलेली आहे, तुम्ही व्हिडिओवरती पाहत असाल, रोपणद्वारे लागवड केलेली आहे. याची मी अगोदर रोपवाटिका बनवलेली होती. फेब्रुवारीमध्ये आपण सरासरी एक 4-5 हजार काड्यांची रोपवाटिका बनवलेली होती, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात त्याप्रमाणे. ते रोप सध्या मी आपल्या जमिनीमध्ये लागवड केलेली आहे. तर लागवड करत असताना किती अंतर ठेवायला पाहिजे त्याबद्दल आपण समजून घेऊया. शेतकरी बंधूंनो, सर्वात प्रथम जर तुमची काळीची जमीन वगैरे असेल तर अशा जमिनीमध्ये दोन ओळींमधील व दोन झाडांमधील अंतर जास्त असणं गरजेचं आहे. म्हणजे सरासरी आपण 6 बाय 2 वरती किंवा 5 बाय 2 वरती लागवड करू शकतो. जर अशा पद्धतीने लागवड केली तर आपला पाला हा कमी पिवळा पडतो, त्यामुळे आपल्या बॅचमध्ये पाला हा चांगला क्वालिटीचा निघण्यास मदत होते. शेतकरी बंधूंनो, जर तुमची जमीन ही मुरमाड असेल किंवा तांबडी असेल तर अशा जमिनीमध्ये आपण 4 बाय 2 वरती लागवड करू शकतो. बंधूंनो, तुम्ही व्हिडिओवरती पाहत असल्याप्रमाणे आपण 4 बाय 2 वरती लागवड केलेली आहे. सर्वात प्रथम आपण 4 फुटांवरती रेगाटी मारलेली होती, आपण कापूस लावतो त्याप्रमाणे, व त्यावरती आपण बळीराम मारून त्यामध्ये आपण रोपांची लागवड केलेली आहे. रोपांची लागवड करत असताना आपण दोन ओळींमध्ये अंतर हे 4 फूट ठेवलेलं आहे व दोन झाडांमध्ये आपण अंतर हे 2 फूट ठेवलेलं आहे व रोपाची हाईट ही सरासरी आपण 1.5 फूट ठेवलेली आहे. तर 1.5 फुटाचं रोप हे आपण कांडी म्हणजे त्याचा पाला काढून आपण ते रोप लावलेलं आहे. सरासरी 10-15 दिवसांमध्ये रोप फुटायला चालू होतं, त्याला डोळे फुटायला चालू होतात. तर सुरुवातीला त्याला आपल्याला खताची जास्त गरज पडत नाही. सुरुवातीला आपण पाणी व्यवस्थापन जरी व्यवस्थित केलं व तण व्यवस्थापन व्यवस्थित केलं तर आपला प्लॉट हा उत्तम क्वालिटीचा येण्यास मदत होते. बंधूंनो, सध्या आपण त्यामध्ये आंतरपीक म्हणून आपण मेथी टाकलेली आहे, कारण मेथी सरासरी 3 आठवडे 4 आठवड्यामध्ये निघते, त्यामुळे आपण मेथीचं आंतरपीक त्यामध्ये घेत आहोत. जर तुम्ही मोठे पिकं घेत असाल तर त्या तुतीची लवकर वाढ होत नाही, त्यामुळे आपण सोयाबीनसारखे भुईमुगसारखे पिके त्यामध्ये नाही घेतलेली बरे, म्हणजे आपण लवकर बॅच घेऊ शकतो. बंधूंनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मागील 1 वर्षापासून रेशीम शेती निगडीत आपण काम करत आहोत, त्यामुळे आपण आपल्या ज्या बॅचेस कशा निघलेल्या आहेत त्याबद्दल सविस्तर व्हिडिओ, डेली रुटीनचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. त्यामुळे जे नवीन रेशीम शेतकरी असतील, जे रेशीम शेती चालू करणार आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी ते तुम्ही रेशीम शेती कशी असते, त्यामध्ये कसं काम केलं जातं, त्यामध्ये बाजारभाव कसा मिळतो, या सर्व गोष्टींचे सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला रेशीम शेती निगडीत ॲक्युरेट व ॲक्युरेसी असलेली माहिती मिळण्यास मदत होईल. बंधूंनो, आपण एक रेशीम उद्योग महाराष्ट्र या नावाने व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये आपण रेशीम शेती निगडीत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जॉईन करत आहोत. त्याची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जे शेतकरी रेशीम शेती निगडीत माहिती घेऊ शकतात त्या शेतकऱ्यांनी नक्कीच तो ग्रुप जॉईन करा, किंवा जॉईन होता येत नसेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, तुमचं नाव व ॲड्रेस टाका, मी तुम्हाला त्या त्या ग्रुपमध्ये ॲड करेल. त्यावरून तुम्हाला नवीन नवीन रेशीम शेती निगडीत नवीन नवीन माहिती मिळण्यास मदत होईल. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व रेशीम शेती निगडीत तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायचा आहे त्याबद्दल कळवा, म्हणजे आपण त्याबद्दल नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहू. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार.